seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरातील मोंथा चक्रीवादळ आता भूभागाला धडकलं आहे आणि त्याचा पुढील भागावर परिणाम होऊ लागला आहे. महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम रात्रीपासूनच सुरू झाला आहे. भारताच्या अनेक भागात ढगाळ परिस्थिती असून बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होत आहे. अरबी समुद्रातील सिस्टम देखील अजून सक्रिय असून ती किनारपट्टी भागाकडे सरकण्यास सुरुवात झाली आहे. उत्तर भारतात WD येत आहेत, परंतु विशेष प्रभावी नाहीत. मात्र लवकरच प्रभावी WD उत्तर भारतात सक्रिय होतील असा अंदाज आहे. आपण समोरील इमेजमध्ये बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम ही पूर्णपणे अरबी समुद्रात वळसा घालून पुन्हा एकदा किनारपट्टीकडे सरकू लागली आहे. परंतु तिची गती किती राहते आणि किती प्रभावीपणे किनारपट्टीकडे येते हे महत्त्वाचं आहे, कारण ती गुजरातकडे जाईल असा पहिला अंदाज होता, अजूनही तो अंदाज आहे. परंतु कोकण किनारपट्टीकडे किती सरकते हेही महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या इमेजमध्ये आपण बघतो की मोठा प्रवास करून मोंथा चक्रीवादळ आता किनारपट्टीला धडकलं आहे. किनारपट्टीवरून त्याचा प्रभाव भूभागावर होईल, परंतु जसंही कोणतंही वादळ भूभागावर येतं तेव्हा त्याचा प्रभाव कमी होत असतो. पुन्हा एकदा त्याची गती कमी होईल. 110 किलोमीटर प्रति तास वेगाने त्यांनी किनारपट्टीवर धडक मारलेली आहे. रडारमधील उपग्रहीय छायाचित्रानुसार मोंथा चक्रीवादळ हे किनारपट्टीवर धडकलं आहे. आपण या ठिकाणी बघतो की कशा पद्धतीने दोन्ही सिस्टम कार्यरत आहेत. भूभागावर आल्यानंतरही त्याची तीव्रता बऱ्यापैकी अधिक आहे आणि त्यामुळे आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा आणि महाराष्ट्र असा याचा प्रवास होतो. किंवा या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की भूभागावर त्याचा परिणाम सुरू झाला आहे. महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम होईल असा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. JFS मॉडेलने देखील मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात आज जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. वादळाचा प्रभाव हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये सुरू झाला आहे. 30 तारखेला याचा प्रभाव विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात राहील आणि अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे.
थोडं मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भ असं थोडं वातावरण 31 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि थोडं गुजरातवर अरबी समुद्रातील सिस्टम सक्रिय होईल असा JFSचा अंदाज आहे. त्यामुळे थोडं विदर्भात किंवा उत्तर महाराष्ट्रात वातावरण 1 तारखेला असू शकतं. 2 तारखेला मात्र याचा प्रभाव किरकोळ स्वरूपात राहील. JFSने तरी विदर्भ, उत्तर मराठवाडा किंवा 4 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. तेच वातावरण आपल्याला पुढे 7 तारखेपर्यंत दाखवलेलं आहे, परंतु JFSनुसार अंदाज होईल असं मला वाटत नाही. आज विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणावर वादळाचा प्रभाव सुरू झाला आहे. शिवाय अरबी समुद्रातील वादळ देखील प्रभावी होत आहे किंवा ती सिस्टम देखील, ती प्रणाली देखील प्रभावी होणार आहे. 30 तारखेला देखील मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील भागात, उत्तर कोकणापर्यंत प्रभावी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजून 48 तास आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. शिवाय अरबी समुद्रातील सिस्टमही कोकण किनारपट्टीकडे सरकत असल्यामुळे तिचा काही परिणाम होतो का हे आपल्याला महत्त्वाचं आहे. 31 तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम गुजरातवर सरकणार आहे. शिवाय विदर्भातील सिस्टम ही 31ला बिहार, उत्तर प्रदेशकडे सरकणार आहे, छत्तीसगड, झारखंडकडे जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा तीव्र प्रभाव कमी होईल. 1 तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. काही तुरळक ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तुरळक पावसाची शक्यता 2 तारखेला आहे. 3 तारखेला हे वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर पूर्व किंवा लातूर, धाराशिवमध्ये असण्याची शक्यता आहे, परंतु विशेष प्रभाव 2 तारखेला किंवा 3 तारखेला असणार नाही. 4 तारखेला स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. म्हणजे पाऊस नोव्हेंबरमध्ये पूर्णतः उघडत नाही आहे, स्थानिक पावसाचं क्षेत्र राहते, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे नोव्हेंबरमध्ये. आपण बघतो 5 तारखेला अतिशय तुरळक अशा प्रकारचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात राहणार आहे. 6 तारखेला पाऊस उघडतोय, किरकोळ ढगाळ परिस्थिती, तीच परिस्थिती 7 तारखेला आहे. 8 तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती, 9 तारखेला पूर्णतः महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय, 10 तारखेला पाऊस उघडतोय.
नोव्हेंबरमध्ये दक्षिण भारतामध्ये म्हणजे अगदी कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगडचा दक्षिणी भाग, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ या राज्यात पाऊस राहील, कारण या ठिकाणी ईशान्य मान्सून आहे. परंतु महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा नोव्हेंबरमध्ये किरकोळ आहे. आपण न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा धावता अंदाज घेऊयात, जेणेकरून आपल्याला थोडा एक अंदाज येऊन जातो की नेमकी काय घडतंय. तर मराठवाड्याचा पूर्व भाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे, कारण दोन सिस्टम आहेत आणि दोन्ही प्रणालींचा प्रभाव महाराष्ट्रावर होणार आहे. तर पुढे देखील आपल्याला थोडंफार पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे, परंतु फार मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळणार नाही असं दिसतंय. की मोंथा चक्रीवादळ भूभागावर आलेलं असून त्याचा आंध्र प्रदेश, काकीनाडा, विशाखापट्टणमच्या दरम्यान लँडफॉल झाला. आज दिवसभरात ते विदर्भापर्यंत पोहोचणार आहे. आज आणि उद्या विदर्भात 48 तास त्याचा प्रभाव राहील. यापूर्वी आपण सांगितलेल्या अंदाजानुसार हे विदर्भात येईल आणि हा अंदाज 100% बरोबर ठरतोय. शिवाय अनेक मॉडेलने देखील आपल्याला याच विभागातून ते जाण्याची शक्यता वर्तवलेली होती. अरबी समुद्रातील सिस्टम देखील तीव्र होते आहे, परंतु अरबी समुद्रातील सिस्टम कधी किनारपट्टी भागाकडे तर कधी अंतर्गत भागाकडे अशी फिरत राहिलेली आहे. त्यामुळं साधारण 1 किंवा 2 तारखेला तिचा गुजरातवर थोडा परिणाम होईल आणि ही सिस्टम विरून जाईल असं आपण म्हणू शकतो. आपण या ठिकाणी बघतो की साधारण आता जो पाऊस आहे तो पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या विभागात उघडणं अपेक्षित आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्गला किरकोळ पावसाची परिस्थिती असू शकते पुढील 3-4 दिवस. पावसाचा प्रभाव कुठे होणार आहे? तर पूर्व विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात पावसाचा प्रभाव राहणार आहे. मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा पूर्व आणि उत्तर भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. दक्षिण भागात पाऊस उघडेल. तर इकडे नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये तीव्र पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. आपण साधारण 2 तारखेपासून पुढचा जर अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रातला पाऊस उघडताना दिसतोय. परंतु आपल्याला एक अडचण अशी आहे की बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली थोडंफार घाटमाथ्यावर म्हणजे सातारा वगैरे भागामध्ये या ठिकाणी थोडं पावसाचं वातावरण आहे दाखवलं जात आहे. परंतु जसे आपण अंदाज पुढे जातील तसं मला असं वाटतं की हे वातावरण देखील कमजोर होईल. म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रात ढगाळ वातावरण अधिक काळ बघायला मिळेल.
थोडंफार दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. आता मोठे पाऊस होणार नाहीत की साधारणपणे याचा प्रभाव आपल्याला पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पूर्व भागात आणि उत्तर महाराष्ट्रात जाणवतो आहे. मुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. अरबी समुद्रातील सिस्टमचा प्रभाव तसा फारसा आपल्याला जाणवत नाही आहे. साधारण आज आणि उद्या 2 दिवस हा प्रभाव आपल्याला महाराष्ट्रात जाणवेल. पुढे मात्र 48 तासानंतर हा प्रभाव संपणार आहे. नाशिक पश्चिम भागामध्ये थोडं वातावरण 31ला असण्याची शक्यता आहे. विदर्भात थोडं उत्तरेला असण्याची शक्यता. नाशिक आणि नंदुरबारच्या पश्चिम भागात, धुळ्याच्या पश्चिम भागात थोडं वातावरण 1 तारखेलाही आहे. थोडं विदर्भातही असण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते 2 तारखे. 3 तारखेला तसं पावसाचं वातावरण नाही आहे. सोलापूर दक्षिण, सांगली पूर्व भागात थोडं वातावरण दिसते. 4 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे. किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद ठिकाणी होऊ शकते, परंतु त्याचा विशेष प्रभाव नाही. 5ला केवळ ढगाळ परिस्थिती. 6 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती. साधारण आपण असं बघतो की नोव्हेंबरमध्ये तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. त्यामुळे आपल्याला शेतीची सगळी कामं करता येणार आहेत, पेरण्या करता येणार आहेत. जे पण शेतीची कामं अडखळलेली आहेत पावसामुळे, ती कामं शेतकरी करू शकतो. शिवाय आता जसं पाऊस उघडेल तसं उन्हाचं प्रमाण वाढेल आणि आता जी काही अतिवृष्टीची परिणाम शेतकऱ्यांना जाणवतोय तो आपल्याला त्याची तीव्रता कमी होईल. त्यामुळे आपल्याला शेती व्यवसायाची कामं, आपल्याला शेती उद्योगाची कामं करता येतील. 7-8 तारखेलाच विदर्भाकडून थंडीला सुरुवात होणं अपेक्षित. 16 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला गोंदियामध्ये दिसणार आहे. आपण 9 तारखेला 14 अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये, इतरत्रही थंडीचं प्रमाण वाढेल. 10 तारखेला देखील विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये 14 अंश सेल्सिअसपर्यंत थंडीचं वातावरण वाढणार आहे आणि महाराष्ट्रात इतरत्रही 17 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाईल. मात्र एक लक्षात घ्या की थंडीच्या प्रमाणात चढउतार राहील. 15 तारखेपर्यंत तशी किरकोळ थंडी राहणार आहे, मात्र 15 नंतर थंडीचं प्रमाण अधिक वाढेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.